होते. ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी दिलेल्या विधानावर प्रतिक्रिया देत सेना खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलंय की नारायण राणे साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांचं मत मांडलंय. हे भारतीय जनता पार्टी पक्षाचं मत नाही, हे मत माननीय नड्डा साहेबांचं नाही आहे, हे मत अमित शहा साहेबांचंही नाही आहे, हे मत माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचंही नाही आहे. महायुतीमध्ये जर भाजपा 288 जागा लढणार असेल तर महायुती कशाला आहे, असा सवाल उपस्थित करत म्हस्के यांनी स्पष्ट केलं की प्रत्येकाला त्यांच्या पक्षाच्या ताकदीनुसार जागा मिळतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माननीय देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार मिळून यासंबंधी निर्णय घेतले आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते यावर निर्णय घेतील. म्हस्के यांच्या या प्रतिक्रियेमुळे महायुतीमधील सध्याच्या परिस्थितीवर अधिक स्पष्टता आली आहे आणि भविष्यातील जागावाटपाच्या निर्णयावर सर्वांचं लक्ष लागलं आहे.
नारायण राणे साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टी पक्षाचं मत नाही आहे, हे मत माननीय नड्डा साहेबांचं नाही आहे, माननीय अमित शाह साहेबांचं नाही आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाही आहे की 288 जागा लढल्या पाहिजेत. महायुती आहे, महायुतीमध्ये जर भाजपच जर 288 जागा लढणार तर महायुती कसली कशाला असणार आहे? त्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडलंय, त्यामुळे त्यावरती भाष्य करणं मला उचित वाटत नाहीये. महायुती आहे, प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाच्या ताकदीनुसार जागा मिळतील. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा मिळून यासंबंधी निर्णय घेतील आणि भारतीय जनता पार्टी पक्षाचे ज्येष्ठ नेते यावर निर्णय घेतील. त्यामुळे एवढं पॅनिक होण्याची गरज आम्हाला वाटत नाही.